शुभेच्छा असणार आहेत. पण मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की तुम्हाला जे जे आवश्यक आहे या लातूरमध्ये, त्या आणि सुविधा पुरवण्याचं काम महाविकास आघाडी सरकार करेल, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितोय. लातूरचं नवं पर्व सुरू होत आहे आणि या लातूरच्या विकासाच्या नव्या पर्वामध्ये तुम्ही सामील व्हावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे. हे मत जे आहे, हे मत महाविकास आघाडी, अमित देशमुख हे गौण आहेत. हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरसाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरच्या भवितव्यासाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे आपल्या भवितव्यासाठी. आणि म्हणून मी त्यांच्यावर टिप्पणी करून त्यांना चर्चेमध्ये आणू इच्छित नाही. चर्चा फक्त आपली आहे. आणि म्हणून तुम्ही 20 नोव्हेंबर रोजी मतदानाचा अधिकार बजावा. मला याची कल्पना आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाकडं अजून मताचा अधिकार आलेला नाही आहे. आता मतदानाचा अधिकार ज्यांच्याकडे आलेला आहे त्यांनी हात वर करा. तुम्हाला स्पेशल राम राम. आणि ज्यांच्याकडं मतदानाचा अधिकार आलेला नाही, I love you. तेव्हा 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. आपलं ओळखपत्र बरोबर ठेवायचं आहे आणि महाविकास आघाडीला राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, अमित देशमुख यांच्या पाठीशी आपलं मत उभं करा, ही विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतोय.
20 नोव्हेंबरला मतदान आहे, 23 नोव्हेंबरला निकाल आहे, 25 नोव्हेंबरला राज्यपालाला भेटून महाविकास आघाडी सरकारच्या सरकार स्थापनेचा दावा आम्ही पेश करणार आणि तुमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सरकार. यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही. आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. एम्सची चर्चा झाली. एम्स हा सरांचा एम काय आहे हे मला माहिती आहे. त्यामुळं एम्स हे लातूरला उभं राहिलं पाहिजे असा आम्ही प्रयत्न यापूर्वीही केला. मग एम्स, IIT, IIM हे सारे IIT, IIM ला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये खूप वाव आहे. त्यामुळं एम्स तर आपण आणूच, पण आता इतर शैक्षणिक प्रणालीकडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भविष्य विद्यापीठ आहेत ही केंद्राची आहेत. त्यामुळे आपले खासदार doctor Shivaji Kalge, who is a doctor, he is a product of Latur pattern. त्यामुळं एम्स, IIT, IIM या ज्या केंद्रीय विद्यापीठ आहेत हे दिल्लीहून खेचून आणण्यासाठी आता डॉक्टर शिवाजी काळगे ही सगळी जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. आणि तुम्हाला कुठे अडचण आली तर आपल्या सुधाकर शृंगारे माजी खासदार यांच्या जुन्या ओळखी आहेत, त्यामुळे जुन्या ओळखी नव्या कामांसाठी आपण उपयोगात आणू. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. करतो मोटेगावकर सर आणि तुमच्याबरोबर जे इतर सगळे ज्यांनी आज हा युवकांना इथं आपण एकत्रित केलं, एक संमेलन युवकांचं या ठिकाणी आपण साकारलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयाजी. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत सगळ्यांनी. यानंतर मेडिकलचा 70-30चा कोटा रद्द केल्याबद्दल RCCचे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी अमित भैयांचा सत्कार करू इच्छितात.
एकदा एकदा
रामराजे जाधव, आर्या मार्गे, श्रद्धा घुगे, मृण्मयी पैठणकर, श्वेता माने, साक्षी पगार, साक्षी पोकर्णा, कश्यप पठाण आणि अजित चव्हाण या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री, युवकांचे हृदयस्थान अमित भैया देशमुख यांचा या ठिकाणी आपण जंगी सत्कार करावा.
समोरच्यांनी थोडंसं फोटोसाठी जागा सोडावी, फोटो येऊ द्या. समोर समोर जे उभारलेत विद्यार्थ्यांचा फोटो येऊ द्या, विद्यार्थ्यांचा फोटो. हा विजयी हार, एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर ज्यांची उत्सुकता आपल्या सगळ्याला लागून आहे असे युवकांच्या गळ्यातील ताईत, लातूरचा स्वाभिमान आणि देशाचा एक अव्वल दर्जाचा कलाकार माननीय रितेश दादा यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी यावं, कारण हा तरुणाईचा उत्सव आहे.
हे भाऊ, तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग.
20 तारखेची निवडणूक,
ए झालं गेलं, लय झालं, लय झालं, वय झालं, आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, चुरगडलंय, आतमध्ये लय जडलंय, तुला कसं नाही कळलंय.
20 तारखेची ही निवडणूक एक तरुणाईचा नवा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला धडधडलंय, तडफडलंय धडपडलंय, वॉटर मारून बडबडलंय.
या तरुणाईच्या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी
मला येड लावलंय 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 रावलंय, तिनं येड लावलंय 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 लावलंय.
आपल्या देशाचा सुपरस्टार, लातूरची शान
मला येड लावलंय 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 रावलंय, तिनं येड लावलंय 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 लावलंय.
रितेश दादा देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करावं. आपला तरुणाईला, ही तरुणाई अशी सळसळत ठेवण्यासाठी, ही तरुणाई अशीच मतदानाच्या रूपातून 20 तारखेला बाहेर येण्यासाठी आपण या तरुणाईला मार्गदर्शन करावं. रितेश दादा, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या.
नमस्कार. खरं म्हणजे गर्दी कुठपर्यंत रे बाबा? गाणं लावलं होतं, खरंच एवढे तुफान गर्दी, उत्साह पाहून मला खरंच वेड लागलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, खासदार श्री काळगे, माजी खासदार शृंगारेजी, स्टेजवरती जे हिरो आहेत मोटेगावकर सर, आणि ज्यांच्या प्रचारार्थ हा युवकांचा मेळावा इथे होत आहेत ते माझे लाडके मोठे भाऊ अमित भैया, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित, इथे उपस्थित, इकडे उपस्थित माझे सर्व युवक मित्र आणि त्यांच्या मैत्रिणी, आणि त्याच मित्रांच्या काही भगिनी. खरं म्हणजे हा उत्साह पाहून असं वाटतंय की 20 तारखेचं मतदान आहे आणि 23 तारखेचा जो निकाल आहे तो आजच लागला आहे असं जर म्हटलं तर तेही चुकीचं ठरणार नाही. लातूर पॅटर्न हा शिक्षणाचा पॅटर्न आहे आणि ह्या लातूर पॅटर्नमध्ये जर सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तो तुम्हा सगळ्यांचा आहे, तुम्हा विद्यार्थ्यांचा आहे. या लातूर पॅटर्नमध्ये जर याला मोठं कोणी केलं असेल तर मोटेगाव सरांसारखे सर्व शिक्षक आत्तापर्यंत ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे तुमच्या डोळ्यात मला खरंच स्वप्न दिसतात की आपल्याला पुढे जाऊन काहीतरी करायचं आहे, आपल्याला स्वप्नपूर्ती करायचं आहे, आयुष्यात आपल्याला काहीतरी घडवायचं आहे, स्वतःला घडवायचं आहे. आणि हे घडवत असताना आपल्या काय काय ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं वाटतं. बिग बॉस मी खरं सांगू का, लातूर शहराचा हक्काचा आणि तुमच्या प्रेमामुळे झालेला एकच बिग बॉस आहे आणि ते आहेत अमित भैया. आपण जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा आपल्याला कुठेतरी वाटतं की आपल्याला सेफ आणि सिक्युअर फील झालं पाहिजे. भैया, तुम्ही म्हणालात की सेफ्टी किती महत्वाची असते आणि ते प्रत्येकासाठी ही जी सेफ्टी आहे ही आत्तापासून नाही आहे. ही जी सेफ्टी आहे ती विलासराव देशमुख साहेबांपासून प्रामाणिकपणे जो त्यांनी वारसा सुरू केला होता लातूर पॅटर्नचा, इथं जेव्हा विद्यार्थी ह्या शहरातले असतील किंवा बाहेरून जेव्हा येत असतील तेव्हा वाटलं पाहिजे की लातूर हे शहर हे आपलं आहे. आपण कधीही बाहेर गेलो तरी आपल्याला वाटलं पाहिजे की आपण सुरक्षित आहोत. आणि ही जी फिलिंग आहे, हा जो भाव आहे तो प्रामाणिकपणे देण्याचं काम मला वाटतं अमित भैयांनी गेल्या 15 वर्षापासून केलेलं आहे. आणि हेच काम पुढे जाऊन अजून काही काही आपल्याला मिळणार आहेत. भैया आत्ताच म्हणाले की एक इंडोर स्पोर्ट्स क्लब, एक रीडिंग रूम, रीडिंग फॅसिलिटी. आणि मला वाटतं की बरेच काही प्रश्न आहेत जे तुमचे स्वप्न आहेत ते पूर्ण झालेच पाहिजेत. पण एमचं स्वप्न तर आहेच. मोटेगावकर सर, तुमचा एम काय आहे ते भैयानी आम्हाला सांगितलाच, पण तुमचा एम कधीच चुकत नाही हेही आम्हाला माहिती आहे. म्हणून मला वाटतं की तुमच्या वतीने मी भैयांना सांगतो की कृपया एमसाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करावा. लातूर जेव्हा मी बाहेर जातो तेव्हा खरंच मला प्रत्येक जण म्हणतं की लातूरमधलं जे शिक्षण आहे ते एकदम एक नंबर आहे, महत्वाचं आहे आणि तेच तुम्ही सगळ्यांनी पूर्ण केलं पाहिजे. तुमची जी स्वप्न आहेत ते भैया साकारतीलच. पण येणाऱ्या 20 तारखेला किती लोक मतदान करणार तिथे? अरे बापरे, चांगलं आहे, चांगलं. आणि ज्या लोकांना इकडे पण आहेत बरेच मतदान आहेत, आहे का मतदान? नाही, तो खांद्यावर उभा आहे तो. हा, अच्छा, ज्यांना त्यांनी प्लीज आपल्या घरच्यांना सांग की घेऊन जाऊन येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या पंजावर बटन दाबायचं आहे. आपला उमेदवार एक नंबर, लिस्टमध्ये नाव एक नंबर आणि महाराष्ट्रामध्ये लीड आणि एक नंबर लागली पाहिजे.
हे लातूर आहे पिल्लू, लातूरचा अजून इंगा बघितला नाही लोकांनी. ती आता आणि तो इंगा दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. आणि ती धडकी की विरोधकांचं तुम्हाला नाव घ्यायचं नाहीये, कारण त्यांना तुम्हाला चर्चेत आणायचं नाहीये. ही गर्दी पाहून ती चर्चा इथंच संपली. काय वाटतं, चर्चा संपली का नाही? चर्चा संपली का नाही? ऐकू येत ना मला? चर्चा संपली का? झालं भैया, आता इथंच निकाल लागलेला आहे. युवकांची साथ ज्याला असते त्याचा विजय निश्चित असतो. हे आता येत्या 20 तारखेला तुम्ही करून दाखवा. जरा जोरात बोला, ऐकू आलं नाही मला. जरा जोरात बोला, मला ऐकू आलं नाही. जरा जोरात बोला, ऐकू आलं नाही. भैया तुम्हाला ऐकू आलं का? मला तर ऐकू आलेलं आहे. कसं असतं माहिती आहे का, आपण एक बी जमिनीत पेरतो, एक रोपटं लावतो, ते हळूहळू हळू झाड मोठं होत राहतं, नंतर सावली द्यायला लागतं. 15 वर्षानंतर आता ती वेळ आलेली आहे जेव्हा झाडाला फळं लागणार आहेत. 15 वर्ष प्रामाणिकपणे तुम्ही जे स्वप्न पाहिलेत लातूरकर म्हणून, आता त्या झाडाला फळं लागायची वेळ आलेली आहे. एक मला वाटतं की प्रत्येक मोठा नेता इथं येऊन मंचावर हेच त्यांनी सांगितलेलं आहे की अमित भैयाकडून आता भरपूर मोठ्या अपेक्षा आहेत, फक्त लातूरकरांच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या अपेक्षा आहेत. ते फक्त लातूरचं नेतृत्व करत नाही आहेत, महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत. अशी लातूरकर म्हणून माझी तर इच्छा आहेच, आपली पण इच्छा असावी. जसं साहेबांनी प्रामाणिकपणे कार्य केलं तसंच भैयाही करत आहेत आणि पुढे करत राहतील. परत एकदा जास्त तुमचा वेळ न घेता मी एवढंच सांगतो, आपल्याला आपला हात भारी, दुसऱ्याला आपली लात भारी. येत्या 20 तारखेला च्या मायलाच आपली लीडच लय भारी.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय लातूर, जय लातूरकर. धन्यवाद.
उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा. स्वातंत्र्याला जोड देऊ संविधानाची, देह नाही ओढ वाढेल जीवाभावाची. शाहू फुले आंबेडकर हेच आमच्या ठाई, असं राज्य घडवू आणू पुन्हा शिवशाही.
शेतकरी कष्टकरी यांना मिळेल साथ, महिलांना भक्कम मदतीचा हात, तरुणांना हक्काचा मिळेल रोजगार, प्रश्न विचारायचा प्रत्येकाला अधिकार.
आम्ही निर्धार करणार, आम्ही हुंकार भरणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा. पंजा पंजा आला रे आला पंजा आला.
उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनानं मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार? विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. स्वातंत्र्याला जोड देऊ संविधानाची, देह नाही ओढ वाढेल जीवाभावाची. शाहू फुले आंबेडकर हेच आमच्या ठाई, असं राज्य घडवू आणू पुन्हा शिवशाही.
शेतकरी कष्टकरी यांना मिळेल साथ, महिलांना भक्कम मदतीचा हात, तरुणांना हक्काचा मिळेल रोजगार, प्रश्न विचारायचा प्रत्येकाला अधिकार.
आम्ही निर्धार करणार, आम्ही हुंकार भरणार, विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार? विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.